Thoranachya mahatvachya ghoshna v udgar. जय हिंद, नेताजी सुभाषचंद्र बोस. चलो दिल्ली, नेताजी सुभाषचंद्र बोस. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा, नेताजी सुभाषचंद्र बोस. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळविणारच, लोकमान्य टिळक. चले जाओ, महात्मा गांधी. करेंगे या मरेंगे, महात्मा गांधी. जय जवान जय किसान, लाल बहादूर शास्त्री. आराम हराम है, पंडित जवाहरलाल नेहरू. गड आला पण सिंह गेला, छत्रपती शिवाजी महाराज. मेरी झाशी नहीं दूंगी, राणी लक्ष्मीबाई. ताटी उघडा ज्ञानेश्वरा, संत मुक्ताबाई. जे का रंजले गांजले, संत तुकाराम. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, संत रामदास. हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा आहे, छत्रपती शिवाजी महाराज. जनगण मन अधिनायक जय हे, रवींद्रनाथ टागोर. वंदे मातरम, बंकिमचंद्र चटर्जी. जय जवान जय किसान जय विज्ञान, अटल बिहारी वाजपेयी. धन्यवाद. अशा प्रकारचे नवे नवे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.